Narayangaon येथील हॉटेल परिवार ग्रुपचे सर्वेसर्वा व अमर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, ऑल इंडिया सैनी माळी सेवा समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तसेच Food and Drugs Consumer Welfare Committee Maharashtra राज्य अध्यक्ष माननीय संदिपसेठ नाईक यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला. संदीपजी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त नारायणगाव रा प सबनीस सिनियर कॉलेजमध्ये एकशे एक झाडे लावण्यात आली. वृक्षारोपण, झाडे पूर्णपणे जगवण्याची जबाबदारी सिनियर कॉलेजचे सर्व प्राध्यापक व सर्व कर्मचारी यांनी घेतलेली आहे. वृक्षारोपण करताना कॉलेजचे प्राचार्य, सिनियर कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड, प्राध्यापक फुलसुंदर, सर्व इतर मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर अमर प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर नारायणगाव जिल्हा परिषद बागलोहरे गावठाण शाळेवर वृक्षारोपण संपन्न झाले व शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शालेय साहित्याचे वाटप त्या ठिकाणी करण्यात आले. अनेक सामाजिक उपक्रम अमर प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी राबवण्यात येत असतात. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप, रुग्णसेवा, गोसेवा याबाबत अमर प्रतिष्ठान सतत कार्यरत आहे. संदिपसेठ नाईक यांना भेटायला आलेला सर्व मान्यवरांना एक झाड भेट हा उपक्रम यावर्षी त्यांनी राबवला. जवळजवळ वाढदिवसाचे औचित्य साधून चारशे एकावन्न झाडांचे त्यांनी वाटप केले. चला तर मग एक झलक पाहूया या कार्यक्रमाची. ब्युरो रिपोर्ट अयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.